नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बाहीवरती डिझाईन बनवणार आहोत. तर पफ बाही डिझाईन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अडीच इंच वरतून घेतलं बघा. खालच्या साईडनं इथं आहे साडेपाच इंचावरती एक मार्क केलं आणि अशी क्रॉसमध्ये अशी लाईन आखून घेतली. आणि आपल्याला साडीच्या कपड्यापासून तिथं डिझाईन बनवायची आहे. फ्रिलची डिझाईन अशी आपल्याला प्लेट प्लेट टाकून डिझाईन बनवायची आहे. तर हे बघा, असं मी आता हे कट करून घेतलं, म्हणजे हे अस्तरवरतीच मी कट केलं. ते अस्तरवरती मी कट करून घेतलं. आता जो आपला याचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा, नंतर त्याच्यावरती ठेवून आपण कट करणार आहोत. हा जो कपडा आहे तर मी हा साडीतला कपडा काढलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. आता हे अस्तर आपल्या साडीच्या कपड्यावरती असं ठेवून घ्यायचं सरळ साईडना, कारण आपल्याला ते तिथालचं आपल्याला असं शिवून टच करून पलटी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं असं वरच्या साईडनं आपले ब्लाऊज पीसची जी साईड आहे ती सरळ पाहिजे आणि त्याच्यावरती असं अस्तर ठेवायचं. आणि हा जो मधला कपडा आहे तर मग आता हा मधला कपडा कट करून टाकायचा. थोडंसं असं कॉर्नरवरती अशा कैची मारायची, कारण की जेणेकरून ते पलटले एकदम व्यवस्थित पलटलं जातं. आणि असं अस्तर जे आहे तर अस्तर मधल्या साईडनं असं फोल्ड करून घ्यायचं आणि वरतून पण एक दाबटीप टाकायची त्याच्यावरती, कारण की मग कपडा सरकला गेला नाही पाहिजे इकडे इकडे, त्याच्यामुळं वरतून पण अशी दाबटीप टाकून घ्यायची. आता अस्तर जे आहे तर ते आपण बरोबर म्हणजे जे बाहीचं जे मेजरमेंट आहे त्याप्रमाणेच कट केलेलं आहे. आणि जो मग एक्स्ट्रा कपडा आपला जो एक्स्ट्रा उरतो ते आपण नंतर कट करून घ्यायचा. आता खालच्या साईडनं पण आपल्याला काय करायचं, हे बघा मी अस्तर परत खालच्या साईडनं परत अस्तर पलटी केलं आणि खालच्या साईडनं पण टिप मारून घ्यायची, म्हणजे ती साईड पण मध्येच आपल्याला फोल्ड करायची, म्हणजे एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते. नाहीतर मग आपण वरतून मध्ये दुमडून फोल्ड केलं ना तर मग ते एकदम व्यवस्थित असं येत नाही. हे बघा असं, आणि याला असं फोल्ड केलेलं ते आहे ते सरळ करून घ्यायचं. आता आपलं पूर्ण अस्तर मधल्या साईडनं गेलेलं आहे आणि वरतून अशी दापटीप टाकून घ्यायची, कारण की अशी वरतून आपण दापटीप टा दापटीप टाकली तर फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येते. आता सगळ्या साईडनं जे बाही जे आहे तर बाही जॉईंट करून घ्यायची.
आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तर मग तो एक्स्ट्रा कपडा असा कट करून घ्यायचा. आता दोन्ही साईडना, इकडच्या साईडला पण बाईला आपल्याला तसंच करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाईचं आपण अस्तर सोबतच कट केले होते. इकडच्या साईडना पण त्याच प्रकारे करायचं की बाही ठेवूनच कट का वरतूनच कपडा ठेवायचा अस्तरचा, आणि अस्तरचा कपडा वरतून ठेवून अशी टिप मारून घ्यायची. आणि जो मधला इकडच्या साईडना पण असंच खालच्या साईडना, आणि हा जो मधला कपडा आहे तो मधला कपडा कट करून घ्यायचा. आणि असं त्याला अस्तर जे आहे ते पलटी करून घ्यायचं सगळ्या साईडना, आणि अशी वरतून दापटीप टाकून घ्यायची, कारण आपण दापटीप जरी टाकली तर आपण तिथं लेस लावणार आहोत, त्याच्यामुळं वरतून अशी दापटीप टाकली तरी पण चालते. खालच्या साईडना पण अशी दापटीप टाकून घ्यायची, एक वरतून समज दापटीप म्हणजे अशी वरतून वरतून एक टीप मारायची, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग पण येते आणि कुठं झोळ वगैरे पण येत नाही. हा जो एक्स्ट्रा कपडा असतो तो एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. आता हा जो कपडा आहे तर मी हा साडीमधलाच कपडा काढून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या कपड्याचा पण मी असा मध्ये काढून घेतला. आता त्याच्यावरती समज कशा चुन्या टाकायच्या, हे अशा एक एक इंचाच्या अशा ब्लेड्स टाकून घ्यायच्या त्याच्यावरती. म्हणजे मी काही माप वगैरे नाही घेतलेला, असा अंदाजानंच अशा प्लेट टाकून घेऊ लागले. किंवा तुम्ही मा माप घेऊन असं मार्क जरी केलं तरी पण चालतं, पण मी अशा अर्ध्या इंचाच्या पुढं पुढंच म्हणजे जवळपास एक इंचापर्यंत ती एक एक प्लेट पडती आहे. आणि जशा प्लेट टाकल्या मी त्या डायरेक्शनमध्ये ह्या पण प्लेट टाकून घेते.
आता हा जो का हे आहे बाही, ती बाही त्याच्यावरती ठेवून घ्यायची. तोपर्यंत मी दुसऱ्या पण बाहीवरती बाहीला पण अशा चुन्या पाडून घेते. इकडच्या बाहीला मी त्याच प्रकारे चुन्या पाडल्या. असं चुन्याच्या मध्ये पण असं झोळ नाही आला पाहिजे, नाहीतर मग झोळ आला ना ते व्यवस्थित म्हणजे आपण शिवल्यानंतर ते व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे असे एकदम व्यवस्थित पकडायच्या हातामध्ये पण असं मध्ये त्याला झोळ नाही पडला पाहिजे. टाईट पकडूनच पलीकडच्या साईडनं जेव्हा आपण चुन्या घेतोय तेव्हा अशा टाईटच पकडून चुन्या पाडायच्या. आता आपल्या दोन्ही साईडचे दोन्ही बायांचा आपल्याला तयार आहेत, चुन्या गिन्या आपण पाडून घेतलेल्या आहे. आता हे बघा, हे आपण इथं हे असं कट केलं, याच्यामध्ये ठेवायचं आणि वरतून अशी टिप मारून घ्यायची. अशी एखादी चुनी जर का हे झाली तर मग ती आपण शिवताना थोडंसं आपण काळजीपूर्वकच बघायचं, कारण ती पण म्हणजे असं काही टायमाला काय होतं, आपण मशीनवर टिप टाकताना चुनी पलाटल्या पण जाते, तर मग ती पण पलाटल्या नाही गेली पाहिजे. म्हणजे मग तेवढीच पलाटल्या गेली तर डिझाईन व्यवस्थित नाही वाटत आहे, म्हणून ती पण अशी पलाटल्या गेली नाही पाहिजे. जो आतून जो कपडा आहे एक्स्ट्रा तो कट करून घ्यायचा. हे बघा, आपलं जे अस्तरचं निघलेला होता कपडा त्या मापाने बरोबर झालेला आहे. तर याच्यावरतून अशी लेस लावून घ्यायची. म्हणजे हे जे आपण अशी बाही शिवली ना तर तो पफ जो आहे तो फुगत पण नाही, जास्त फुगत नाही आहे. ज्यांना समज जास्त फुगेल नाही पाहिजे ना त्यांच्यासाठी असं म्हणजे छान आहे, कारण की मग आपण त्याला नंतर मध्ये झोळ नाही येऊ द्यायचा. असं प्लेट टाकतो ना तर तेव्हा मध्ये हे नाही झोळ येऊन नाही द्यायचा. मग व्यवस्थित आपण जर पकडून जर हे केलं ना तर मग फुगत नाही ते, असं चपटच राहतं.
हे बघा, झाली आपली बाहीची डिझाईन तयार. आणि हे असे त्याला खाली असे बटणं लावून द्यायचे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.